सर्कल आप्पा आदरणीय विठ्ठलराव भाऊराव पाटील गुंजाळ, त्याचबरोबर सौ लता वहिनी विठ्ठलराव गुंजाळ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा नुकताच ज्यांच्या शुभ हस्ते पार पडतोय, त्या आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व त्यांची नुकतीच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वर्किंग कमिटीवर कायमस्वरूपी निमंत्रित सदस्य म्हणून निवड झाली. त्याचबरोबर नुकताच त्यांना आदर्श असा संसदपटू पुरस्कार महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पार पडला व आपल्या सर्वांचं महाराष्ट्राचं नेतृत्व व उद्याचे होणारे भावी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आपल्या खांडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय भाऊ, त्याचबरोबर ज्यांनी सुंदर असं आपल्या कवी मनातून आपल्या समोर सुंदर असं प्रबोधन केलं ते लोकप्रिय व्याख्याते कवी माननीय अनंत राऊत साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले संगमनेर शेतकरी संघाचे चेअरमन आदरणीय संपतराव डोंगरे साहेब, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मिलिंद भाऊ, त्याचबरोबर कातोरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ॲडव्होकेट मधुभाऊ गुंजाळ, कानवडे सर, काँग्रेस कारभारी उगले, त्याचबरोबर उपस्थित नामदेवराव गुंजाळ, उपस्थित संतोषजी मांडेकर, शरद नाना थोरात, तुकाराम गुंजाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच या ठिकाणी रोहिदास डेरे तात्या आहेत, त्याबरोबर सतीश खताळे या ठिकाणी गायकर साहेब जे आप्पांचे परममित्र आहेत, त्यांना विनंती की आपण व्यासपीठावर यावं. उपस्थित सर्वच या ठिकाणी गुंजाळ परिवारावर, विशेषतः आप्पांवर प्रेम करणारे आप्तेष्ट ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनो, खरं तर आज अत्यंत एका कर्तृत्वान व्यक्तिमत्वाचा आपण आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी करतोय आणि तो देखील खांडेश्वराच्या भूमीमध्ये. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आदरणीय साहेबांच्या कुशल नेतृत्वाखाली या खांडेश्वर परिसराचा विकास झाला. त्यामध्ये ट्रस्टी आदरणीय भाऊ असतील, नवाज बाबा असतील, मधुभाऊ असतील, या सर्व विश्वस्तांबरोबर आप्पांचा देखील मोठा सहभाग या ठिकाणी या देवस्थानच्या विकासामध्ये राहिलेला आहे. म्हणून सर्वांची इच्छा होती की या देवस्थानच्या परिसरातच आप्पांचा या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा व्हावा, कारण आप्पांचा वरून ज्या ठिकाणी कुबेरचे संचालक आहे त्या ठिकाणी त्यांचं स्वतःचं कार्यालय, परंतु खांडेश्वरच्या विकासासाठी हातभार लावणाऱ्या व्यक्तिमत्वाचा विकास चा सोहळा ज्यांच्या नेतृत्वाखाली व्हावा ते असे आपले आदरणीय आमदार थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडतो. आणि आप्पांच्या व्यक्तिमत्वाचा मी 2च मिनिटात आढावा घेतो. मला जाणीव आहे की साहेबांना पुढचे कार्यक्रम आहे, त्यामुळे फार आप्पांचा खरं तर 2 मिनिटात कर्तृत्वाचा आढावा घेणं शक्य नाही, परंतु आप्पांची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहीत आहे. 8 सप्टेंबर 1954 साली आप्पांचा जन्म अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबात झाला आणि वडिलांचं पितृछत्र आप्पांचं लवकर हरपलं, परंतु आई मातोश्री शेवंताबाई यांनी अपार असं कष्ट केलं आणि आप्पांना वाढवलं. आप्पांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ग्रॅज्युएशनचं शिक्षण त्या काळी घेतलं. 30-40 वर्षापूर्वी ग्रॅज्युएट होणं काही सोपं नव्हतं, परंतु आप्पांनी आपल्या सवंगड्यांसमवेत या ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतलं आणि मला वाटतं 1972ला ज्यावेळेस दुष्काळ होता, आप्पा नाला बर्डिंग सारख्या ठिकाणी मुकदम म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर आप्पांचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आप्पा शेतकी संघात त्यांनी 2 वर्ष नोकरी केली, परंतु आप्पांचं मन नोकरीत रमलं नाही. सोमनी साहेब आणि सोमानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आप्पांनी त्या ठिकाणी तलाठी म्हणून अत्यंत दुर्गम अशा अकोले तालुक्यात त्यांनी सेवा केली. आणि ही सेवा करत असताना सेवाभाव कसा असतो, एखादा महसूलमध्ये काम करणारा कर्मचारी किती प्रामाणिक काम करतो याचं उदाहरण म्हणजे आप्पा आहे. आणि आप्पांनी त्यानंतर मागे वळूनच पाहिलं नाही. सर्वसामान्य माणसाचं हित हे सातत्याने आप्पांनी जोपासलं. आणि हे करत असताना नंतर आप्पांची संगमनेर तालुक्यात बदली झाली. ज्या ज्या ठिकाणी आप्पांनी काम केलं त्या त्या ठिकाणी मोठा मित्रपरिवार आप्पांनी जमवला. कारण आप्पांचं वैशिष्ट्य राहिलं, कधी कोणाची अडवणूक नाही, सर्वांना मदत करायची. आणि हाच त्यांचा सेवाभाव असल्यामुळे आप्पांनी खूप अशी माणसं जोडली. साहेबांना मला सांगू इच्छितो की आप्पांना संपत्ती काहीच नाही, वडीलपार्जित आलेली ती संपत्ती आप्पांनी, आणि परंतु ही लोक ही जमवली, लोक जोडली, हीच खरी मोठी संपत्ती आप्पांनी.
पाहिलाय आणि आज हा आनंदाचा क्षण. सगळ्या मुलांनी, सुजलताई आहेत, वरुण भाऊ आहेत, वैभव भाऊ आहेत, सगळे नातवंड आहेत की ज्यांच्या पुढाकारातून.
आज विठ्ठल आप्पाचा आणि त्यांच्या सौभाग्यवती लताताईंचा हा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत आहे. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जीवनातला एक अत्यंत आनंदाचा क्षण हा आहे. काही जीवनाचे टप्पे असतात. 12 वर्षापूर्वी आपण एक सत्कार त्यांचा केला होता की ते तलाठी म्हणून आणि नंतर सर्कल म्हणून प्रमोशन झाल्यानंतर रिटायरमेंट त्यांची झाली होती. आणि जवळजवळ 30-35 वर्ष महसूल विभागाच्या सेवा केल्यानंतरची ती रिटायरमेंट होती. आणि तो एक सोहळा होता. आज 71वी प्रवेश करीत असताना एक सोहळा केला होता. लवकर 4 वर्षांनी 75वी, त्यात सहस्रचंद्र दर्शन आहे आणि 100 वर्षाची होती त्यात आपण आहेत आपण सगळे. खरं आता आपण पाहतो की सगळ्यांच्या याच्यामध्ये 61 काय फार विषय राहिले सांगू सुद्धा नाही. 61 एवढंच ते तर 75वी सुद्धा कारभार म्हणजे उरले बसले. त्यांचे 81 करायची आपल्याला सहस्रचंद्र दर्शन करायचे वाटत कोणाला म्हणजे 81 पर्यंत आपण धडधाकट राहू शकतो. याला विज्ञान कारणीभूत आहे, औषधं कारणीभूत आहे, अनेक परिस्थिती बदलल्या ते कारणीभूत आहे. परंतु हे टप्पे गेले कसे याला महत्व असतं. विठ्ठल अप्पांनी तलाठी म्हणून काम केलं, सर्कल म्हणून काम केलं. महसूल विभागात सगळ्यात जास्त काळ मंत्री म्हणून मी राहिलो महाराष्ट्राचा. 6.5 वर्ष मंत्री महसूल खात्याचा होतो. आणि तलाठी तर बालपणापासून माहिती होत असतो. उतारा आल्याला जा म्हणून आपलाच पिटळीत असतं घरचे माणसं पुढं बाहेर जातात.
त्यामुळे तलाठी सर्कल खूप जीवनाशी निगडीत असतात माणसाच्या, आपल्या सार्वजनिक जीवनात निगडीत असतं. तो वागतो कसा याच्यावर त्यांचं कौतुक होत असतं, हे नाकारता येणार. सगळे प्रकार असतात. काही कधी कधी म्हटलं जातं जे नाही तलाठी नाही, जे नाही ललाटी ते काय तो लिखे तलाठी, असं शिस्पेन्शन जर लिहून ठेवलं ना तुमच्या उतार्यावर तर कार्यक्रम झाला तुमचा. पण असं न करता कायद्यानं व्यवस्थित न्याय देणारं काम करत जाणं हे अत्यंत महत्वाचं असतं. म्हणूनच कौतुक जे होतं आहे, आपल्याच विभागात काम केलं सगळे कौतुक करतात, याचा अर्थ त्यांनी न्यायानं काम केलं असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आणि म्हणून विठ्ठल आप्पांचं, सौ लताताईंचं अभिष्ट चिंतन आपण करतो. 71 वर्षामध्ये पदार्पण त्यांचं झालेलं आहे. एक कुटुंब म्हणून सुद्धा अत्यंत यशस्वी रीतीनं त्यांची वाटचाल आहे. याला सुख दुःख आहे मला आणि त्यांच्या जीवनातले सगळे सुख दुःख माहिती असलेलं मी आहे. अडचणी आल्या गेल्या चालू आहे, शेवटी जीवन आहे. त्या जीवनामध्ये काय काय संकट येतील सांगता येत नसते. या सगळ्या संकटांना तेही सामोरं गेलेले आहेत. आपल्याला कुठं कुठं धक्के बसत असतात तशा पद्धतीनं असतं, परंतु त्या उन्हामुळेच सावलीचं महत्व कळत असतं असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. तरी मुलं आणि हे सर्वजण अत्यंत एक आपण जर पाहिलं तर वैभव आहे, वरुण आहे, हे तर अत्यंत यशस्वी रीतीने काम करतातच, परंतु नातवंड हे गोकुळासारखी स्थिती आहे आणि त्यांच्या जीवनात हीच आनंद पुढे राहावा ही अपेक्षा साहजिकपणे मी या निमित्तानं करतो. कारण ते आजच्यामुळे निलेशचं मला कौतुक केलं पाहिजे. कार्यक्रम करायचा म्हटल्यावर काय काय करावं हे करायचं त्याचा सल्ला घेतला असावा आणि त्यामुळेच कवी अनंत राऊत हे आपल्यामध्ये आलेले. तुमचं खूप स्वागत आहे. खरं सांगतो, तुमचा भोंगा आम्हाला माहिती आहे, मित्र आम्हाला माहिती. मित्र बनण्यामध्ये मित्रासारखा ही कविता खूप महाराष्ट्राला गाजली आणि तुम्ही पाहिलं असेल का भोंगा त्यांनी सांगितलं, भोंग्याची कविता आहे ना, भोंगा वाजला रे भोंगा वाजला. आम्ही राजकारण्यांनी किती सांगितलं तरी काही नाही, यांचं मताकरता चाललंय, अमुक यांचं राजकारण आहे, बोलावंच लागतं असं कदाचित म्हणावं. परंतु राजकारणाच्या बाहेर राहून वस्तुस्थिती सांगणं समाजाची आणि त्याला जागृत करणं एका मोठ्या भाषणापेक्षा सुंदर भोंगा वाजणारी कविता एवढं सांगू. इतक्या चांगल्या पद्धतीने ती मांडणी आहे, तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये दाखले फार चांगल्या पद्धतीने दिले. संत कबीरांचा एक दाखला त्यांनी दिला आणि तो म्हणतो की अरे तुम्ही देवाची प्रार्थना करता किंवा हे करता, ते एवढा आरडाओरडा करून काय करायची गरज आहे? तुमचा देव बाहेर आहे का काय? त्या तेव्हा 13व्या शतकात म्हणजे 700-800 वर्षापूर्वीच. आता काही म्हणायला तर मोर्चे निघतील आपल्या बरोबर.
आता सध्या सोय नाही, कारण आम्हाला ते राजकारण मत साकारायचे. तर त्याचं एक पुढचं एक वाक्य तुम्ही आणखी ऍड करा त्याच्यामध्ये कबीरांचं. ते कबीर असं म्हणतात का, काय एवढं मोठ्या ओरडतो रे, तुझा देव बाहेर आहे का? पुढं कवी म्हणता की चिटी के पाव में घुंगर बजे, वो भी तेरा देव सुनता रहे, तेरा भगवान सुनता रहे. म्हणजे मुंगीच्या पायामध्ये घुंगरू बांधले आणि ते वाजले तरी परमेश्वराला आवाज जात असतो, तो ऐकत असतो. तुला ओरडायची काय गरज आहे? तर आता आमचा आरडाओरडा कोणा करता असतो, कशा करता असतो, तुम्हीच सांगितलं, त्यामुळे मी काय फार बोलत नाही त्याच्यावर. आम्ही देवाचं नाव खरं नसतं, आम्ही धर्माचं नाव घेतो, जातीचं नाव घेतो, पुढं काम करीत असता देवाचं धर्माचं नाव घेतलं आपोआप मत साकारतात. वारकरी संप्रदाय हा असा आहे ह्या सगळ्याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो, या सगळ्याच्या पलीकडे. त्या संप्रदायामध्ये गंडादोरा किंवा मंत्रतंत्र, अंगारा धुपारा काही नाही. आणि तो म्हणतो की मानव धर्म सर्वांना समानता, सगळ्या माणसांना एक मानणारा मानव धर्म, हे वारकरी संप्रदाय सांगतो. सगळे संत सांगतात, आपले सगळे संत, सगळ्या जाती धर्मातले सगळे संत ते वारकरी सांगतात. आणि तो खरा खरा धर्म आहे, तो मानव धर्म आहे. म्हणजे कसा आहे, मानव धर्म सांगणारा आहे. मानवतेचं जर आपल्याला चांगलं गीत करायचं ठरलं तर पसायदानाशिवाय दुसरं नाही. आणि आपल्याला सगळ्या जगाचा एकच देश झाला तर राज्यघटना कशी असावी असं म्हणायचं ठरलं, कशी राज्यघटना कराल तुम्ही, तर आपल्यासारखी राज्यघटना नाही. इतकं चांगलं आहे तुम्हाला खरं सांगतो आता हे समजून घ्यायचा विषय आहे. तर अलीकडे काय झाले, आम्ही बी बऱ्याच बाबांना सांगतो का जरा असं बोला, म्हणजे आमचे जरा लोक ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांनी ती वाटचाल झाली पाहिजे. तुम्ही ती कविता म्हटली म्हणून बाकी बोलण्याची पाळी आली, नाही तर आम्ही आमच्या आप्पाबरोबर निघून गेलो असतो. परंतु अत्यंत चांगला सुंदर कार्यक्रम केला. 75ची तयारी आता सुरू करा असं वैभवला आणि वरुणला सांगतो. थोडंसं सहस्रचंद्र दर्शन आहे ते, कारण एक आनंदाचा सोहळा आहे, काम करत असं एकत्र या, आनंदानं व्यक्त करा, हे चांगलं आहे. आणि म्हणून मी आपल्या आप्पांच्या जीवनात आणि त्यांच्या कुटुंबियांच्या जीवनात खूप आनंद राहावा, समाधान राहावं, पुढे ही वाटचाल होत जावी याकरता आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
संस्था असेल, त्याचबरोबर मथुराबाई थोरात सहकारी दूध उत्पादक संस्था जी आडवा वडा या ठिकाणी ती कार्यरत आहे. कारण आपण बघतो गावचा विस्तार मोठा होता, त्यामुळे त्या ठिकाणी देखील एक सहकारी संस्थांची निर्मिती आप्पांच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाली. आणि हे करत असताना आप्पांनी या ठिकाणी रिटायर जे महसूल कर्मचारी त्यांच्यासाठी देखील आप्पांनी स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात पतसंस्था या नावाने त्यांनी स्थापन केली आणि अनेक वर्ष आप्पा त्या पतसंस्थेचे चेअरमन राहिलेले, आताही ते संचालक आहेत. म्हणजे स्वर्गीय सहकार महर्षी दादांच्या नावाने देखील पतसंस्थेचे चेअरमन आणि बाईंच्या नावाने एका डेअरीचे चेअरमन असा दुहेरी योग आप्पांच्या जीवनात आलेला आहे आणि अत्यंत शांत संयमी. आप्पांकडे आज आपण बघितलं तर अत्यंत शांत संयमी. आयुष्यात अनेक चढ उतार आले, परंतु आप्पा आनंदाने त्यात सहभागी झाले, आनंदाने त्यांनी संसार केला आणि या संपूर्ण प्रवासात आप्पांच्या जीवनात लता वहिनीचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. मुलं देखील कर्तृत्ववान निघाली, वरुण असतील, वैभव असतील, आज देखील आज वेगवेगळ्या क्षेत्रात अत्यंत मोठ्या यशस्वी उद्योजक म्हणून चमकत आहे. यामध्ये आप्पांचं योगदान निश्चितच आहे. अशा कर्तृत्वान आप्पांचा खरं तर आज सन्मान होतो, आपल्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. आणि खांडगाव ज्यांची कर्मभूमी आहे त्याच ठिकाणी खांडेश्वराच्या साक्षीने या ठिकाणी आप्पांचा सन्मान होतोय. उपस्थित सर्वच व्यासपीठावर सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी शाळीग्राम होडकर साहेब आलेले आहेत, त्यांनाही विनंती की आपण व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर या ठिकाणी ॲडव्होकेट बाबासाहेब गायकर असतील, त्याचबरोबर खताळ भाऊ, त्यांना सर्वांना विनंती की आपण व्यासपीठावर यावं आणि साहेबांना पुढे खूप
या नात्याला तेवढंच घट्ट विणायचे काम आमच्या आजी आजोबांनी केले. आणि जुनी माणसं घरात असली की ते जुन्या झाडासारखी फळं नसतील देत, पण ते मायेची सावली देतात. साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी, मंडळ अधिकारी पदावरतून सेवा रद्द झाल्याचा कुठलाही गर्व नसलेल्या आजोबांकडून सगळ्या गोष्टी लहान वयात शिकता आल्या. आज माझं वय 15 वर्ष. 15 वर्षाच्या कालावधीत माझे 15 वाढदिवस साजरे केले जात असतील. प्रत्येक वाढदिवसाला शुभेच्छा देऊन गिफ्ट देण्याचे काम आजोबांनीच केले. आयुष्यामध्ये बाबांकडून अशा अनेक गोष्टी शिकता आल्या की कितीही संकट आले, कितीही मोठा प्रसंग समोर आल्यानंतर त्याला तोंड कसे द्यायचे आणि त्या प्रसंगातून बाहेर कसे पडायचे हे त्यांच्याकडून शिकता आले. लहानपणापासून एखादी गोष्ट पाहिजे म्हणून ती मागण्या अगोदर ती उपलब्ध करून देणारे बाबा आम्हा नातवंडांना भेटले. प्रत्येक घरात देव जाऊ शकत नाही म्हणून देवाने आई पाठवली. आमच्या कुटुंबात आई सोबत आजी सुद्धा पाठवली. ज्या आजीने तिच्या अंगा खांद्यावर खेळताना गोष्टी सांगितल्या असतील, संस्कारांचे धडे दिले असतील, त्या जोरावरती आम्ही आयुष्य जगून इतकी सुंदर शिदोरी बरोबर घेऊन जगत आहोत. लहानपणापासून आम्हा सर्व नातवंडांचे अनेक वाढदिवस बाबांनी केले असतील, पण आज त्यांचंही अभिष्ट चिंतन केले पाहिजे.
झाला पाहिजे, वाढदिवस झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांचा अभिष्टचिंतन करण्याचे ठरवले आणि आज या गोष्टीला मूर्त स्वरूप आले. इथे बसलेल्या प्रत्येक मुलाने आपल्या आई वडिलांचे अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला पाहिजे, कारण त्याचा आनंद स्वतःच्या वाढदिवसापेक्षा खूप वेगळा असतो. आजी आजोबा स्वतःसाठी कधी जगले नाही, आमच्या आनंदात त्यांनी आनंद मानला. 2 दिवस घराच्या बाहेर गेले तर लवकर पुन्हा घराच्या काळजीपोटी घरी आले.